आजचा आपला जो दररोजचा 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो आपण स्टँडिंग म्हणजे उभा राहून करणार आहे. नवीन लोकांनी पहिल्यांदा बघत असाल तर रिपिटेशन कमी करायचे आहे, 6 ते 7 रिपिटेशन करायचे आहेत. ठीक आहे, टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. 10 मिनिटात टायमर लावतोय आपण, स्टार्ट करतोय. हां, वॉर्मअपने
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. हां, फ्रंट बॅक,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हात समोर घ्या,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हात पाठीमागून पुढं,
1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलट दिशेने.
उलट दिशेने.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. कमरेवर हात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
व्यायामात सातत्य पाहिजे. एका दिवसात किती व्यायाम केला त्याच्यापेक्षा न चुकता किती दिवस व्यायाम चालू आहे हे महत्त्वाचं आहे.
उलट दिशेने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
गुडघे,
1 2 3 4 5 6 7 8 9 10. पायाचा घोटा.
पायाचा घोटा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
दुसरा पाय,
1 2 3 4 5 6 7 8 9 10. दोन्ही पायातलं अंतर वाढवा.
पायात अंतर,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आहे उभा राहायचा आहे. पायात अंतर तेवढं सुद्धा कमी जास्त झालं तरी चालतं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
ओके, 20 जंप करतोय. गुडघा न कळत फोल्ड पाहिजे, म्हणजे असं स्ट्रेट नको, म्हणजे थोडासा फोल्ड ठेवायचा. नवीन लोकांनी 7 ते 10, बाकीच्यांनी 20. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आता workout चालू करतोय. फक्त workout च्या मध्ये थोडीशी कमी आपण रेस्ट घेतोय.
ओके, थोडंसं नवीन लोकांनी कमी रिपिटेशन घ्या. हां हां, क्रॉस घेतोय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आज जरा युनिक असणार आहे, थोडं नॉर्मल युनिक म्हणजे रोज आपण घेतोयच, थोडीशी रेस्ट कमी असेल. नवीन लोकांनी गडबड करू नका, ह्याच्या अगोदरची व्हिडिओ बघून केले तर चालतेत. जम्पिंग जॅक्स. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ज्यांना जमत नाही, वजन जास्त आहे, त्यांनी फक्त पाय बाजूला घ्या, उडी मारायची गरज नाही. गुडघं दुखतात त्यांनी पण उडी मारू नका.
रेस्ट.
हे लक्षात ठेवायचं, जी जम्पची आहे साईडला केलं चालतंय नवीन लोकांनी.
ज्यांचं खरं जास्त वजन आहे त्यांनी मारूच नका उडी.
हां, उड्या मारूच नका. एक पाय पुढं साईडला, परत पाय मागं, दुसरा पाय.
1, 2,
ह्याच्यात लंजेस पण होत आहेत.
3, 4,
नवीन लोकांनी 5-5 करा.
5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5,
पुढचा पाय बेंड आहे, बेंड करतोय.
4, 3, 2, 1.
1. पुढचा सेट म्हणजे आपण कंपाऊंड workout करतोय. आता मग खाली वाकून केल्यामुळे शोल्डर, चेस्ट आणि हातावरती भार पडला. नंतर आपण पोटाला क्रॉस केला, नंतर आपण जम्पिंग जॅक्स केला. ठीक आहे, आता पुढचा सेट हा जो आता पुढे केला तो पायाचा लंजेस पण झाला आणि साईडच्या fat ला पण. आता बघा, बॉडी पुढं वाकवायची नाही. हे ज्यांना वजन जास्त आहे, गुडघे दुखतात, त्यांनी जम्प करायचं नाही, नुसतंच एवढं करायचं आहे. बाकीच्यांनी जम्प, बॉडी स्ट्रेट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जेणेकरून पायांचा पण व्यायाम होतोय बघा. नवीन लोकांनी थांबा. व्हेरी गुड, कमॉन. 2, 1.
अहो परत एकदा वयस्कर लोकांनी कसं करायचं हा सेट परत दाखवा एकदा.
हो का, फक्त जायचं खाली, शिवायचं, परत पायजवळ.
1,
हे अशा पद्धतीनं वयस्कर लोकांनी, वजन जास्त आहे, गुडघे दुखतात त्यांनी.
2,
दम जर भरला, गुडघ्याच्या वरती हात ठेवायचे, तोंडानं श्वास सोडायचा, नाकानं घ्या. परत आता बाहेरच्या दिशेने कोपऱ्याकडं पाय घ्यायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक. याच्यामुळं शोल्डर, हाताचा, चेस्टचा व्यायाम पण झाला खाली आणि प्लस साईडच्या फॅटला. फक्त नवीन लोकांचं रिपिटेशन कमी घ्या. आता बघा, स्क्वॉटमध्ये बसतोय, एक हात कानावर, म्हणजे पायाचा पण व्यायाम होईल साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना स्क्वॉटमध्ये जमत नाही त्यांनी स्ट्रेट उभा राहा. दुसरा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपण बऱ्यापैकी सगळे कंपाऊंड workout करतोय आज, म्हणजे पायाची पण स्नायू आपण यात इन्क्लूड केले, साईडची fat पण घेतली, म्हणजे लक्षात येऊ द्या की आपण व्यायाम कसा करतोय. जमल तेवढंच करायचं, गडबड करायची नाही, कारण आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपण हळूहळू कमी करूया. ओके, आता आहे हा साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तुम्ही आज किती व्यायाम केला, किती टक्के केला ते पुन्हा कमेंटमध्ये नंतर हे करा. त्याच्यामुळं तुम्हाला अजून आम्हाला आयडिया येते किती कसा workout घ्यायला पाहिजे ते. ठीक आहे, आता पुढचा सेट एका ह्याच्यामध्ये आपण दोन करतोय साईडला.
1, 2, पाठीमागचा पाय स्ट्रेट आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि आता थोडी रेस्ट घ्यायची, कारण
गुडघा पुढं वाकवायचा आणि पाठीमागं नेताना ताट ठेवायचा आहे पाय.
हां खांद्यावरती हात म्हणजे शोल्डरवरती लोड पडतोय, हातांची ताकद वापरली जाते, त्याच्यामुळं थोडी रेस्ट घेऊन करतोय.
ओके, हां, दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके, लक्षात ठेवायचं आहे, जो सेट जमल तो करा, नाही जमला तर ॲडजस्ट करायचा आपला. पण व्यायाम कोणता चुकत नाही, कारण ह्या सगळ्यांनी तुम्हाला आपल्याला सगळ्यांना कन्फ्यूज केलं आहे. हा असाच मारला पाहिजे, असाच केला पाहिजे. जसं सांधा हलतोय त्या पद्धतीने आपण व्यायाम करायचा. आपले 10 मिनिट झालेले आहेत. आज आपण कंटिन्यू चॅलेंज घेतोय 1 मिनिटाचं, पण ते चॅलेंज कसं असणार आहे बघा, गुडघा पुढं असणार आहे. वाटताना सोपं आहे पण करून बघा. आणि हात बाहेर लांब येणार आहेत, जसं आर्मीमध्ये चालतात नाही, छातीला गुडघा टेकेल असा प्रयत्न करायचा. ओके, हां, 1 मिनिट टायमर लावतोय, हात पण हलवायचे आहेत. स्टार्ट. हां, जेवढा पाय वर येईल तेवढा वर घ्या. जेवणात रेग्युलर जे सांगतोय ते चालू ठेवा. प्रोटीनयुक्त आहार, फायबरयुक्त आहार. फक्त कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. मी नॉर्मल स्पीड घेतलं, ज्यांना स्पीड येतं आहे त्यांनी स्पीडमध्ये करा. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की सातत्य ठेवण्याचा. आपलं 1 मिनिट झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं न चुकता दररोज व्यायाम करा. कुणी किती पर्सेंटेज व्यायाम केला, 100% पूर्ण केला किंवा थोडा राहिला, त्याच्यामध्ये कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने पुढचे पुढचे आपण व्यायाम ॲडव्हान्समध्ये चालू करू. आणि अशी माहितीसाठी फॉलो करा, शेअर करा.